ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र पुणेची टीम राष्ट्रपती भवन दिल्ली येथे पोहोचलेली आहे आणि सुंदरसं हे राष्ट्रपती भवन आहे. या भवनाला आम्ही भेट दिलेली आहे. खूप आकर्षक आणि हे चांगलं आहे. हे भवन नवी दिल्ली येथे आहे. रायसिना हिल्सवर हे स्थापलेलं आहे. याचं उभारणीचं वर्ष 1912 ते 1929 काळातील आहे. हे ब्रिटिश काळात तयार केलेलं भवन आहे. मूळ याचं नाव व्हाईसरॉय हाऊस असं ठेवलेलं आहे. डिझाईन प्रसिद्ध ब्रिटिश आर्किटेक्ट सर एडिसन लुटियन्स यांनी केलेले आहे. एकूण क्षेत्रफळ सुमारे 330 एकर याचे आहे. इमारतीचे वैशिष्ट्य 340 यामध्ये एकूण खोल्या आहेत आणि 4 मजले आहेत. मुघल गार्डन हे फुलांनी भरलेलं भव्य येथे गार्डन आहे. नागरिकांसाठी ते उघडले जाते. दरबार हॉल आहे आणि येथे शपथविधी व विविध अधिकृत कार्यक्रम होतात. येथे अशोक स्तंभ, भव्य घुमट आणि राजेशाही दरवाजे ही उघडले जातात. हे भारताचे राष्ट्रपती यांचे निवासस्थान आहे. तसेच येथे राष्ट्रपतीचे कार्यालय आहे. येथे भेटी, परदेशी पाहुण्यांचे स्वागत व शासकीय कार्यक्रमही होतात. आणि सुंदरसं हे राष्ट्रपती भवन आहे. आपल्या देशाचं महत्त्वाचं प्रतीक, देशाचे कार्यकारी अधिकारी आणि देशाचं नेतृत्व करणारे माननीय द्रौपदी मुर्मू या ठिकाणी बसतात आणि देशाचं सूत्रसंचालन या ठिकाणाहून होतं. या राष्ट्रपती भवनाला प्रत्येक नागरिकाने भेट दिली पाहिजे. हे राष्ट्रपती भवन आपलं घर आहे, आपलं एक शासकीय कार्यालय आहे आणि आपण याची पाहणी केलीच पाहिजे. देशाच्या इतिहासात सर्वोत्कृष्ट असणारं हे राष्ट्रपती भवन आपण भेट देऊन नक्कीच पहा. आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना हे राष्ट्रपती भवन दाखवा. धन्यवाद.